7 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी निमित्त 2 ते 7 डिसेंबर या कालावधीमध्ये अनेक जणांनी खंडोबाची जी घट असतात ते बसवलेले असतात आणि अनेक जण त्याचे उपवास करतात, सेवा करतात. जसं ज्याला जमेल तसं या कालावधीमध्ये खंडेरायांची सेवा केली जाते. तर चंपाषष्ठीमध्ये जी तळी आपण उचलतो ती कशी उचलावी, तळी उचलताना कुठलं साहित्य लागतं, नैवेद्य काय दाखवावा, या नैवेद्याशिवाय आपली जी चंपाषष्ठी आहे ती अपूर्ण असते. आपल्याला आपल्या देवघरातील जेवढे पण देव आहे त्या देवांना विशिष्ट दिव्यांनी ओवाळायचं असतं. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. वस्त्र परिधान करून झाल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावरती थोडंसं पितरांचं स्मरण म्हणून पाणी शिंपडायचं आहे, कारण उंबरठ्यावरती पितरांचा वास असतो. त्यानंतर तुम्हाला उंबरा लेपन करायचं आहे. उंबरा लेपन करण्यासाठी थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं अष्टगंध आणि तुमच्याकडे असेल ते म्हणजे पाणी, गुलाब पाणी, गंगाजल, गोमूत्र जे तुम्हाला अवेलेबल मी असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकून त्याची पेस्ट करा. उंबरा स्वच्छ पुसून घ्या, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करा. दोन्ही साईडना तुम्ही शुभचिन्ह आहे ती काढा, रांगोळी काढा. त्या पूर्ण उंबऱ्याची रांगोळीची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देण्याला आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे, कारण सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे, सूर्यदेवांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये यश, मान, सन्मान, कीर्ती, सुख, समृद्धी, आरोग्याची प्राप्ती होते आणि आपली इच्छापूर्ती होत असते. भले तुम्ही सूर्यदेवांची पूजा दररोज करत नसाल तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्हाला आवर्जून ही पूजा करायची आहे. त्यानंतर हे जेव्हा अर्घ्य तुम्ही सूर्यदेवाला देत आहात तेव्हा अर्घ्य देत असताना तुमच्या पायावरती ते पाणी उडणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक लाल कलरचं फूल असं टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्या. अर्घ्य देत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 7 प्रदक्षिणा स्वतःभोवती मारून ओम घृणी सूर्याय नमः अशा मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुळशी मातेची पूजा करा. तुळशी मातेची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुळशी मातेलाही 7 किंवा 11 प्रदक्षिणा घाला. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर आपली जी नित्य देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला जे दिव्यांचा उपाय नैवेद्य करायचा आहे खंडेरायांचा, तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तुमची देवपूजा वगैरे झाली की संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर पुरण शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळी करण्यासाठी पुरण शिजवतो त्याच सेम प्रोसेसने तुम्हाला पुरण शिजवून घ्यायचं आहे आणि त्या पुरणाचे तुम्हाला 5 दिवे करायचे आहेत. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही 5 दिवे करा, जसं आपण कणकीचा दिवा करतो, किंवा जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही एक डिश घ्या, एक ताट घ्या, त्यामध्ये जसं आपण भाकरी थापतो त्याप्रमाणे ते पुरण थापायचं आहे आणि त्या पुरणाला तुम्हाला 5 होल करायचे आहेत.
या होलमध्ये किंवा या दिव्यांमध्ये तुम्हाला जी फुलवात असते ती त्याच्यामध्ये ठेवा आणि वरून तुम्ही त्याच्यामध्ये तूप ओतायचं आहे. म्हणजे आपल्याला तुपाचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि हे 5 दिवे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे सर्व देवी देवता आहेत त्यांना या दिव्यांनी ओवाळायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणाच्या दिव्यांनी देवांना ओवाळण्याला विशेष असं महत्त्व असतं. प्रत्येक सणाचं एक विशेष महत्त्व असतं, एक वैशिष्ट्य असतं, त्याप्रमाणे या दिव्यांचं आहे. त्यामुळे तुम्हाला या दिव्यांनी आपल्या देवघरातील देवांना देवींना ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही म्हणाल की याचं काय करायचं, तर हे जे पुरण आहे ते पुरण चांगलंच असतं, तर देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. फक्त जिथे तेलाचा तुपाचा जो भाग आहे तो तुम्ही काढून निर्माल्यामध्ये टाका किंवा शेजारी पाजारी कुठे शेत असेल, झाड असतील त्या मातीमध्ये तुम्ही मिसळू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्यांचा उपाय करायचा आहे. त्याप्रमाणे चंपाषष्ठीचं महत्त्व, तळी कशी भरावी, तळी कशी उचलावी याबद्दलचा व्हिडिओही मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते. चंपाषष्ठीलाही खूप महत्त्व असतं, कारण खंडेराया हे आपल्या सर्वांचं कुलदैवत आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं ते कुलदैवत आहे. तर खंडेरायांची ही चंपाषष्ठी आपल्याला अगदी जल्लोषात साजरी करायची आहे. बघा, बरेचसे जण पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य तर दाखवाच, पण या एका नैवेद्याशिवाय चंपाषष्ठी अपूर्ण असते. तर कोणता आहे तो नैवेद्य? तुम्हाला बाजरीची भाकरी करायची आहे, वांग्याचं भरीत करायचं आहे, कांद्याची जी पात असते ती तुम्ही वांग्याच्या भरितामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, त्यावरती कांद्याची पात, तो ओला कांदा आणि जी ओला लसूण असतो तेही तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. या नैवेद्याशिवाय खंडेरायांची तळी भरल्यानंतर जेव्हा खंडेरायांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो तेव्हा या गोष्टीशिवाय हा नैवेद्य अपूर्ण असतो. त्यामुळे तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला तोही तुम्ही दाखवा, पण तुम्हाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि ओली लसूण जे असतं, म्हणजे जो ओला लसूण असतो त्याची पात तुम्ही वांग्याच्या भरतामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तो खंडेरायांना, आपल्या घरातील देवी देवतांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी गाईलाही तुम्हाला घास द्यायचा आहे आणि तुम्ही कुत्र्यालाही या दिवशी आवर्जून ही बाजरीची भाकरी आणि जे वांग्याचं भरीत केलेलं आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला कुत्र्यालाही चारायचा आहे, कारण खंडेरायांचं जे वाहन आहे ते कुत्रं आहे आणि कुत्रं हे खंडेरायांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कुत्र्याची सुद्धा, घरात असणाऱ्या कुत्र्याची सुद्धा तुम्ही पूजा करायची आहे. 2 ते 7 डिसेंबर हा जो चंपाषष्ठीचा कालावधी होता, या कालावधीमध्ये अनेक जणांनी खंडेरायांच्या सेवा केल्या असतील, पण ज्यांना काहीच करणं जमलं नाहीये आणि त्यांना काहीतरी करायचंय तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी जेवढ्या सेवा तुम्हाला शक्य होतील ना तेवढ्या सेवा तुम्ही नक्की करा. तुम्ही खंडेरायाच्या कुठल्याही एका मंत्राचा जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा जप करू शकता किंवा ॲटलिस्ट एक माळ 108 वेळा तरी तुम्ही जप करा किंवा दिवसभर नामस्मरण चालू ठेवा. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मल्हारी सप्तशतीचा जो पाठ आहे त्याचा एक पाठ तुम्ही करू शकता. मल्हारी सप्तशतीचा पाठ कसा करावा याबद्दल ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबवरती आहे, ते तुम्ही पहा आणि तो पाठ तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही उद्या खंडेरायांची आरती करा. तर अगदी साधी सोप्या पद्धतीने तुम्हाला चंपाषष्ठी साजरी करायची आहे. तर तुम्हाला या पद्धतीने देवांना दिवे करून ओवाळायचा आहे आणि हा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अगदी छोटीशी सेवा होती, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.